Kartiki Ekadashi सोहळ्याच्या निमित्तानं, यात्रेच्या निमित्तानं Pandharpur आत वैष्णवांचा मेळा जमलाय. हजारोंच्या संख्येनं वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाचं सावळं रूप आपल्या डोळ्यामध्ये साठवण्यासाठी Pandharpur आत दाखल झालेत आणि याच पर्वावर विठुरायाचं मंदिर आकर्षक फुलांनी सजवलेलं आहे. तीस प्रकारच्या देशी विदेशी फुलांनी मंदिराला आकर्षक सजावट केली आहे आणि यासाठी तब्बल पाच टन फुलांचा वापर करण्यात आलाय. पुण्यामधील विठ्ठल भक्त राम जांभूळकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी ही सुंदर आरास केली आहे. तर मंदिराच्या आवारातून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी, पाहूयात.
आज Kartiki Ekadashi आहे आणि या कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं विठुरायाचं संपूर्ण मंदिर हे सुंदर देशी आणि विदेशी फुलांनी सजलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि या फुलांच्या सजावटीमुळे विठुरायाच्या मंदिराचं रूप अधिकच सुंदर झाल्याचं दिसतंय. पुण्यातील विठ्ठल भक्त राम जांभूळकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी ही सुंदर अशी सजावट केलेली आहे. आपण बघतोय झेंडू आहे, अष्टर आहे, कामिनी आहे, विविध प्रकारच्या गुलाबांच्या फुलांची सजावट आहे, सूर्यफूल आहे, लिली आहे, अँथेरियम आहे, अशी देशी विदेशी फुलं वापरून जवळपास ही पाच टन फुलं वापरले, तीस प्रकारची फुलं आणि पानं वापरून ही सुंदर अशी सजावट विठुरायाच्या मंदिरामध्ये चौखांबीचा परिसर असेल, सोळखांबीचा परिसर असेल यामध्ये केलेली आहे. त्यामुळे विठुरायाचं हे सगळं मंदिर हे अत्यंत सुंदर पद्धतीने दिस-, दिसतंय. त्यामुळे विठुरायाच्या दर्शनाला येणाऱ्या भाविक त्यांना सुद्धा हा सगळा परिसर हा प्रसन्न असल्याचं जाणवतंय आणि ही जी विठुरायाच्या मंदिरात केलेली पुष्प सजावट आहे ती सुंदर दिसत असल्यामुळं विठुरायाच्या मंदिराचं रूप आधीच फुललेलं दिसतंय. कॅमेरा पर्सन राजू मिश्रासह सचिन कसबे, झी चोवीस तास, Pandharpur.